Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नंदुरबार शक्तिभक्ती आणि श्रद्धेचे केंद्र ठरणाऱ्या शिवधाम उद्यानाचे महाशिवरात्रीला लोकार्पण. नंदुरबारात 1 लाख रुद्राक्षांचे होणार वाटप, माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी. नगर परिषदेच्या माध्यमातून साकारण्यात येत असलेल्या शिवधाम उद्यानाच्या लोकार्पण उद्या बुधवारी महाशिवरात्रीच्या मुहूर्तावर करण्यात येत असून 3 दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. लोकार्पणाच्या निमित्ताने शिवभक्तांना उज्जैन येथील महाकाल मंदिरातील अभिषेक झालेले 1 लाख रुद्राक्षांचे वाटप करण्यात येणार असल्याची माहिती शिवसेनेचे संपर्क प्रमुख तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी दिली. नंदुरबार शहरातील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या बाजूला साकारण्यात येत असलेल्या शिवधाम उद्यान लोकार्पणाची माहिती देण्यासाठी माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी उद्यानात पत्रकार परिषद घेतली. यावेळी माजी सभापती कैलास पाटील, माजी नगरसेवक दीपक दिघे, अतुल पाटील उपस्थित होते. पुढे रघुवंशी म्हणाले, नंदुरबार येथे गेल्या वर्षी महाशिव पुराण कथाकार पंडित प्रदीप मिश्रा यांनी शहरात शिवधाम उद्यानाची संकल्पना मांडली होती. त्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी वेळोवेळी पाठपुरावा केला असता नगरविकास विभागाकडून उद्यानासाठी निधी प्राप्त झाला होता. शिवधाम उद्यानामध्ये 16 फूट उंच शिवजींची मूर्ती बसविण्यात आलेली आहे. 12 ज्योतिर्लिंगाचे शिल्प उभारण्यात आले असून मोठा त्रिशूलही बसविण्यात आलाय. आकर्षक विद्युत रोषणाईने परिसर झळाळून निघणार आहे. महाशिवरात्रीनिमित्त शिवधाम उद्यानाचा लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. यासाठीची सर्व तयारी पूर्ण झालेली आहे. बुधवार, गुरुवार, शुक्रवार 3 दिवस धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल असणार आहे. त्यामुळे भाविक भक्तांमध्ये उत्साहाला उधाण आले आहे. बुधवारी महाशिवरात्रीला सायंकाळी 6 वाजता सामूहिक महाआरती करण्यात येणार. यासाठी शहरातील ब्रह्मवृंदांना आमंत्रित करण्यात आले. गुरुवार दिनांक 27 रोजी भस्म आरती होईल. शुक्रवार दिनांक 28 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजेपासून उज्जैन येथील महाकाल मंदिरातील अभिषेक झालेल्या रुद्राक्षाचे वाटप करण्यात येणार. याच ठिकाणी महाप्रसादाचे देखील वाटप होईल. साधारणतः 1 लाख रुद्राक्षांचे वाटप करण्यात येणार असून भाविकांनी लाभ घेण्याचे आवाहन माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी केले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी निलेश चौधरी, खांडबारा, नवापूर.
शिवरात्रीच्या दिवशी शिव उद्यान धामचा लोकार्पण सोहळा आपण नंदनगरीच्या जनतेच्या साक्षीने पूर्ण करत आहोत. संध्याकाळी 6 वाजेनंतर महादेवाच्या मूर्तीची आरती सर्वांच्या साक्षीने आरती करायची आहे, ध्वज चढवायचा आहे आणि ज्यांनी 1943मध्ये या बगीच्याला 2300 रुपये देणगी दिली होती त्या माणसाच्या पुतळ्याचं सुद्धा अनावरण आपल्याला करायचं आहे. 27 तारखेला आपण मध्य प्रदेशमधून परमपूज्य पंडितजींना बोलवलं आहे आणि ते संध्याकाळी 6 वाजेनंतर पूजा अर्चा करतील शिवजीची, त्याच्यानंतर भस्म आरती करतील, असा तो कार्यक्रम आहे. 28 तारखेला सकाळपासून रुद्राक्ष वाटप आहे. 28 तारखेलाच भंडाऱ्याचा कार्यक्रम आहे. या तिन्ही दिवसाच्या कार्यक्रमामध्ये नंदुरबार तालुक्याच्या, नंदुरबार शहराच्या आणि जिल्ह्याच्या जनतेने मोठा सहभाग नोंदवावा अशी आम्ही सर्वांना विनंती करतो. येणाऱ्या प्रत्येक भाविकाला एक रुद्राक्ष देण्याचा निर्णय घेतला आहे. कितीही लोक आले तरी रुद्राक्ष दिले जातील आणि जर कुठले रुद्राक्ष तर परत 2-4 दिवसामध्येच मागून परत लोकांना, जनतेपर्यंत रुद्राक्ष पोहोचवण्याचा मानस आमचा आहे. जनतेने सहकार्य करावं, जनतेने या आनंदोत्सवामध्ये सहभागी व्हावं अशी मी आग्रहाची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.